घोडाबैल शर्यत चालक मालक आणि शौकीनांना बघा, आज झालेला घोडाबैल बिनजोड शर्यतीचे मानकरी दत्तू शेठ मेजर यांचा रॉकी घोडा व त्याची जोडीला धावतोय बघा मच्छिंद्र शेठ सानप यांचा पार्टनर बैल. विरुद्ध गाडी बघा दापूरकरांची गाडी आणि विजयी गाडी, जलने वाले राख और चाहने वाले लाख अशी बघा रॉकी घोडा आणि पार्टनर बैलची गाडी. याच गाडीचा ड्रायव्हर बघा नामांकित ड्रायव्हर संदीप जॉकी आणि परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम म्हणजे बालासाहेब, श्यामा, गोपाल, मच्छिंद्र, हरी, पांडू आणि काशीनाथ या गाडीवर लक्ष द्यायचं बघा. केला तो नाद आणि झाली ती दहशत. तर चालकाचे आणि मालकाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे मैदान कोणतेही असू द्या, समोर कोणी असू द्या, पण दहशत आणि दरारा फक्त आणि फक्त दत्तू शेठ मेजर यांचा रॉकी घोडा आणि मच्छिंद्र शेठ सानप यांचा पार्टनर बैलचा असणार. नाव लक्षात ठेवा, वन अँड ओनली रॉकी घोडा आणि पार्टनर बैल.